हे बघा, मी मोदक बनवायला घेतलेले आहेत आज. हे तीन नारळाचं चून आहे, याचे आता गुळ घालून मी ह्या चून बनवून घेतलेलं आहे. आणि हे बघा पीठ आहे, हे बघा हे ना मी जे तुम्हाला देत होते पीठ ना ते पीठ आहे. बघा किती मस्त मऊ आणि लुसलुशीत आहे. इंद्रायणी तांदळाचं पीठ आहे. सुगंधी सुगंध पण छान येतो याचा. आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता हे मोदक ना मला परींच्या घरी द्यायचे आहेत. परींकडे गणपती असतो ना, मग तिथे हे नैवेद्याला मी मोदक बनवून देणार आहे. तुम्हाला दाखवते पुढे मी. चला मग, हे बघा मी मोदक बनवते. आणि हे बघा हे साच्यातले मोदक ना मला येत नाही. हे बघा कसे तरी येतात, पण मला हाताची सवय आहे ना. हे बघा कसे बनवले, बघा बघा कसे बनवलेत. मला ना हाताची सवय आहे ना, मग साच्यातले मोदक मला काही येत नाही. हे बघा आता हे मी अशा वाट्या बनवून घेते. हे आता मावशीकडे द्यायचे आरतीला. आता तुम्हाला दाखवतील नैवेद्याला नेताना सोनी दाखवेल तिकडे गेल्यावर. मी दुपारी जाणार आहे. हे बघा असे करून घेते.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी. तर सर्वप्रथम सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, काकांकडे काल गणपतीचं आगमन झालेलं आहे, तर आम्ही आता काकांकडे चाललो आहोत आणि मोदक घेतलेले आहेत बघा. तर चला मंडळी, काकांकडे जाऊया, गणपतीचं दर्शन घेऊया. चला let's go.
हा बघा माझा नवीन ड्रेस. तुम्हाला माझी तयारी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. हे बघा दीदी मोदक काढते. ते सोनू दीदी आहे, दीदी
आणि बाया घेऊन जायचं.
इथं मामी आहे. इथं गणपती दाखवतो. ती पप्पा पप्पा बाबा आहेत, काका आहेत.
हा, म्हणजे केस पण आले असतील बघ.
काय
केस आले, केस त्यांचे.
आम्ही सांगतो बघा, काकांच्या घरी आलोत आम्ही आता आणि गणपतीची सजावट बघा कशी केलेली आहे.
एकूण लांबून घे ना जरा, लांबून घे ना. तुम्ही सरळ असे उभा राहा, इकडे बघा आणि ती पाठीमागे घ्या, म्हणजे चांगलं येईल, आकर्षक.
हे बघा इथे जेवणाची तयारी चालू आहे. त्या दीदी मोदक ठेवायला चालली.
मिळते ती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती चंद्रभागे मध्ये पूजे करती दर्शन हे रामाचे हो या मुक्ती.
पंढरपुरी आहे माझा माय बाप माझा.
पिवळा
सुवर्णाच्या ताटी कैशा उजळल्या ज्योती. ओ वाळू ओ वाळू ओ वाळू ओ वाळू माझा आरती ज्ञानराजा. सेवती साधू संत म्हणून माझा आरती ज्ञानराजा. कनकाचे
तुझे कारणी देह माझा पडावा.
ते ह नाक महिमान सचेत यत्र पूर्वे संध्या संति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय.
रुपाली गेली.
इथे जेवण
नको विचार याच्यात
इथे जेवायला बसले.
निर्भय निर्भय निर्भय.
इथे जेवणाची तयारी चालू आहे.
आणि आम्ही जेवलो आणि आम्ही आयते खाणारी लोक. ए निर्भय.
हो हो चालेल. हा बरं बरं.
आरामात.
फोडा ना त्या अगरबत्तीला.
लावू?
हम्म.
चप्पल कुठे?
पेन घ्या.
आत ये ना.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.